बरेच वेळा पालकांची ही समस्या असते की आमचं मूल खूप टँट्रम्स करतं, आरडाओरडा करतं, चिडचिड करतं आणि अ, त्याचं कारणच कळत नाही असं ते म्हणणं असतं. पण युजुअली मूल तर पालकांनाच ऑब्झर्व करत असतं आणि त्याप्रमाणेच त्याचं बिहेवियर असतं आणि घरातलं कोणीतरी असतं ज्याच्याबरोबर मुलाचं कनेक्शन असतं आणि त्यांना ऑब्झर्व करूनच मुलाची प्रत्येक कृती घडत असते. पण पालक नेहमी मुलाकडे समस्या म्हणून पाहतात, पण इनफॅक्ट ते मूल हे समस्या नसून ते पालकांचं प्रतिबिंब असतं. त्यामुळे पालकांनी जर करेक्शन करायचं असेल तर ते मुलामध्ये करण्यापेक्षा आधी आपल्यामध्ये कोणामध्ये हे असं बिहेवियर आहे का आणि ते करेक्शन करण्यावरती जास्त भर दिला तर आपोआपच मुलाच्या ऑब्झर्वेशनमध्ये बदल होईल. म्हणजे मूल वेगळ्या गोष्टी ऑब्झर्व करायला लागेल आणि मुलामध्ये करेक्शन झालेलं जाणवेल. तर प्रत्येकाने त्याच्यासाठी इंट्रोस्पेक्शन करणं खूप खूप आवश्यक आहे.